हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज सर्व मुलींसाठी आणि स्त्रियांसाठी मी हा मोटिवेशनल व्हिडिओ बनवते. इवन कोणी पुरुष बघत असाल तरी तुमचे बहिणींना, बायकोला, तुमचे मैत्रिणींना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. जनरली आपले कसं समजलं जाते, मुली म्हणजे कमजोर, त्यांना काही कळत नाहीये, त्यांना काही समजत नाहीये आणि त्याच्यामुळे काय होते, त्यांना त्रास पण दिला जातो. आणि आपल्याला माहीत आहे, बळी देताना पण कोणी वाघाचा, सिंहाचा, हत्तीचा बळी देत नाहीत. कमजोर आहे, जे वीक आहे त्याचा देतात. ती कोंबडी असेल किंवा आणि कुठल्याही वीक प्राण्याचा बळी दिला जातो. स्त्रियांबद्दल पण असं घडलेलं आहे. पण आता स्त्रियांना, मुलींना पण सगळे अवकाश मिळालेले आहेत. हल्लीचे आई वडील पण आपले मुलींबद्दल विचार करतात. जे आपल्या बहिणीनी किंवा आई आज्यांनी जे काही सोसलं तर आपल्या पोरींचे वाटेला यायला नको म्हणून ते काय करतात, मुलींना सर्व जे काही हवं तर देतात. तर शिक्षण असेल, वेगवेगळं ट्रेनिंग असेल, एवढं काय, इवन पायलटसुद्धा मुली झालेल्या आहेत. कशामुळे झाल्या? त्यांचे वडिलांनी त्यांना परमिशन दिली, पैसे भरले म्हणूनच झाल्या ना. म्हणजे पूर्ण सोसायटी सगळे आपल्याला सपोर्ट करतात, सपोर्ट सिस्टम आहे. आता नुकतंच आपले इंडियाचे स्त्रियांनी महिला क्रिकेटमध्ये वर्ल्ड कप जिंकलं. हो, खूप आनंदाची बातमी आहे. ते वर्ल्ड कप जिंकलं म्हणजे काय, ते बाकीचे जगातले सर्व क्रिकेट टीम्सांना हरवलं, गोऱ्या स्त्रियांना पण हरवलं ते. म्हणजे आपण इंडियाच्या स्त्रिया कोणालाही कुठेही कमी नाही आहे, हे आपण आधी समजून घ्यायला पाहिजे. आपण कोणालाही कमी नाही आहे, कुठेही कशालाही कमी नाही आहे. आपल्याकडे ती ताकद आहे, आपल्यालाही बुद्धिमत्ता आहे, धैर्य आहे, सगळं काही आहे. ते मी आज आपल्याला एक 5-6 टिप्स देणार आहे. त्या टिप्स आपण फॉलो करायला पाहिजे. म्हणजे आपण कसं आपलं कॉन्फिडन्स वाढवू, आपण टफ कसं होऊ. ॲक्च्युअली का नाही, स्त्रिया पुरुषांपेक्षा टफ आहेत बाय बर्थ. आमच्या घरी माझे 4 नंबरची बहीण, म्हणजे आम्ही 5 बहिणी म्हणून सांगते, जन्माला वेळा एकदम वीक होती. मग डॉक्टर आले होते, डॉक्टर तिला औषध देत होते. तेव्हा डॉक्टर एक शब्द बोलले, एक वाक्य बोलले, मुलगी आहे म्हणून जगेल. म्हणजे मुलींना हे जगायचं हे का नाही, स्ट्रॉंग हे असते, टफ असते. हां, त्यामुळे मुलगी आहे म्हणून ती जगेल, आणि जगली पण छान आहे, आता नातवंडापर्यंत झालेलं आहे. त्यामुळे आपण स्ट्रॉंग आहोत. आपण मनात आणलं तर आपण सर्व काही बदलू शकतो. आपल्या घरातलं वातावरण असेल, आपली परिस्थिती असेल, सर्व काही. पण हे सर्व बदलताना आधी आपण आपल्याला बदलून घ्यायला पाहिजे, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. ते पहिलं काय, सेल्फ केअर, म्हणजे स्वतःची काळजी घेणं. आपलं जेवण खाण, एक्सरसाइज असेल, योगा असेल, काही इवन रिक्रिएशन असेल, हे सगळं. Because though we are women, we are human beings, हे आधी लक्षात ठेवा. आपण पण ह्युमन बिईंग्स आहोत, माणसं आहोत. स्त्री म्हणजे काही ती कुठलाही ॲनिमल नाही आहे, ती पण एक माणूस आहे. त्यामुळे आपलं जेवण खाण असू देत, विश्रांती असेल, झोप असेल, हे सगळेवर आपण लक्ष द्यायला पाहिजे. हे झालं पहिला पॉईंट. आता दुसरं, डिव्हिजन ऑफ वर्क. हे डिव्हिजन ऑफ वर्क म्हणजे का म्हणते, म्हणजे मी पूर्वी कसं पुरुष बाहेर जाऊन मिळवून आणायचे आणि महिला ह्या होममेकर्सच होत्या. त्यामुळे पुरुष आपले विशेष काही घरात मदत करत नसत, म्हणजे घरातले कामात. पण आता परिस्थिती बदललेली आहे. आता बायका पण पुरुषांसारखंच बाहेर जातात, काम करतात. त्या पण दमत नाहीत का? पुरुष दमतो ते ती स्त्री पण दमतीये की, तेवढं काम करतीये ती. मग घरात आल्यावर तिनं घरातलं सगळं काम करावं हे आपण तिच्याकडनं अपेक्षा करणं कंप्लीट चुकीचं आहे. त्यामुळे डिव्हिजन ऑफ वर्क. आणि कित्येक वेळा आपण स्त्रियाच आपण कामं ओढून घेतो बरं का. उलट आपण कौतुकानं सांगतो, मला पुरुषांनी ही कामं केलेली आवडत नाही. मी काही बायकांनी बोलताना ऐकलंय म्हणून सांगते. का बायका पुरुष करतात ती सगळी कामं करतात. मग पुरुषांनी का आतापर्यंत बायका करत होत्या ती कामं करू नये, हा विचार करा ना तुम्ही. त्यामुळे आज आता विमानाच्या पायलट सुद्धा स्त्रिया आहेत. परवा आम्ही मुंबई टू दिल्ली जाताना एक लेडी पायलट होती, ती विमान चालवत होती. विचार करा. मग आपण लेडीज कशातही कमी नाही, मग पुरुषही काही घरातली कामं केली की काय बिघडलं? त्यामुळे घरातल्या कामात पण डिव्हिजन ऑफ वर्क पाहिजे. नाही ते दिवसभर ऑफिसमध्ये राबून येऊन तिनं घरात आल्यावर लगेच तिनं सगळं करावं ही कोणी अपेक्षा करू नये. आणि बायकांनी पण हे जरा समजून घ्यायला पाहिजे. थोडं डिव्हिजन ऑफ वर्क करायचं. जे काही नवऱ्याला म्हणा, मुलं असली की मुलांना म्हणा, कामं थोडी डिव्हिजन करून द्यायला पाहिजे. आणि ऑफिसमध्ये ना आल्यावर ऑफिसचं काही ताण घरात आणायचं नाही. ऑफिसमध्ये गेल्यावर घरातला काही ताण तिथे न्यायचं नाही. घरी आलात की तुम्ही एक आई आहे, बायको आहे, what ever it is. ऑफिसमध्ये गेलात की तुम्ही जे काही ऑफिसमध्ये आहात आहात, हे स्ट्रिक्टली आपण रेष मारून वेगळं करून ठेवायचं. त्यामुळे ऑफिस ऑफिसमध्ये ठेवायचं, घर घरात ठेवायचं. आणि प्रॉब्लेम सॉल्विंग हे सगळं आता करत असताना चॅलेंजेस येतात, प्रत्येकाला येतात प्रॉब्लेम्स. हे प्रॉब्लेम्स कसे सॉल्व करायचे हे आपण विचार करायचं आणि ते प्रॉब्लेम सॉल्विंग व्यवस्थितपणे करायचं.
इमोशनल बॅलन्स. कित्येक वेळा म्हणतात, "ओ बायकी", कोणी पुरुष रडला तरी म्हणतात, "ते बायकांसारखं काय रडतोस?" म्हणजे काय, रडणं म्हणजे फक्त बायकांचंच आहे? त्यामुळे इमोशनल बॅलन्स पण आपण व्यवस्थितपणे सांभाळायचं. आणि हे सगळं करत असताना we should have a good character. कोणी आपले कॅरेक्टरबद्दल बोलता कामा नये. त्यामुळे कधी खोटं बोलायचं नाही, वेडंवाकडं वागायचं नाही. जे काही within the boundaries, within the boundary आपण राहायचं. का म्हणजे समाजात आपण व्यवस्थित राहिलो तरच आपल्याला सगळे रेस्पेक्ट देतात, नाही ते देत नाहीत. त्यामुळे कधी काही झालं तरी खोटं बोलायचं नाही. चुकलं की असं चूक झाली माझी, काय करू सांगा, बोला, सॉल्व it. त्यामुळे गुड कॅरेक्टर आपण डेव्हलप करायचं. एवढं केलं का नाही, आपल्याला समाजात, घरात सगळे रेस्पेक्ट देतात. त्यामुळे मला वाटते मुलींनो, मजबूत व्हा आणि कमजोर झालात का नाही, बाकी लोक गैरफायदा घेतात आपला. म्हणून आपण म्हणून स्ट्रॉंग होऊन कोणाचाही गैरफायदा घ्यायचा नाही, हे पण लक्षात ठेवा. आपणही कोणाचा गैरफायदा घ्यायचा नाही. व्यवस्थितपणे आपलं घर, संसार, ऑफिस सगळं बॅलन्स करून सांभाळायचं. So be strong. Have a good day.